10 कोटीचं नोटीस आमचे मित्र गणेशजी तांबे नागम ठाणकर हे शेतकरी नेते यांना एक नोटीस बजावण्यात आलं. म्हणजे तुमच्या खाजगी कारखान्यावर बोलायचं नाही का? बरं, तुमच्या खाजगी कारखान्यावर बोलल्याच्या नंतर असं त्यांना 10 कोटीचं नोटीस तुम्ही देऊ लागले तर निश्चितच असं वाटतं की खाजगी कारखान्यावर बोलल्याच्या नंतर जर नोटीस येत असतील तर मी विनायक सहकारी साखर कारखाना हा चालू झाला पाहिजे. आणि तुम्ही योग्य त्याची बातमी लावली म्हणजे जागृती एका प्रकारच्या आमच्या चळवळीतील कार्यकर्त्याला झाली. म्हणजे चळवळीचे कार्यकर्ते यांना संपवायचे का? म्हणजे ह्या राजकारण्याला असं करायचं, मला असं वाटतं म्हणजे नवरा मेला तर चालन पण सवत रंडकी झाली पाहिजे. म्हणजे शेतकरी मेला तरी यांना चालतो, फक्त हे चळवळीतील कार्यकर्ते मेले पाहिजे. म्हणजे शेतकऱ्याची बाजू घ्यायला कोणी शिल्लक राहणार नाही. तुमचा जरी खाजगी कारखाना आहे, मग तुमचा कोळपेवाडी असेल, संजीवनी असेल, हे जे कारखाने तुम्ही राजू शेट्टीच्या त्या परिसरामध्ये गेले कोल्हापूर इकडे तर 3200-3400 रुपयापर्यंत भाव या ठिकाणी शेतकऱ्याच्या ऊसाला भेटतो. मग त्या ऊसामध्ये आणि या ऊसामध्ये काही फरक आहे का? आता पाठीमागे त्यांनी
तुमचा असा आरोप आहे का आमदार साहेबांचं हे सगळं षडयंत्र असं?
नाही, आपण आज आरोप करू शकत नाही त्यांच्यावर. आता त्यांना तुम्ही हा प्रश्न त्यांना जाऊन विचारला पाहिजे की चळवळीतील लोकांना म्हणणं असं आहे बुवा का एका शेतकरी नेत्याला तुम्ही नोटीस कसं काय देऊ शकता, त्यांनी चुकीची मागणी केली नाही. मग आता प्रथमदर्शनी असंही म्हणावं लागेल, असू बी शकतो, कारण हे राजकीय लोक यांना राजकीय अस्तित्व टिकायचं आहे ना. आता
हा जाब कसा विचारणार पाटील नेमकं? ही जी नोटीसची ठिणगी आहे ही विनायकच्या चळवळीत रूपांतरित होईल का?
ही 100% तुम्ही विपक्ष मराठी पत्रामध्ये जे तुम्ही बातमी दिली त्याच्या अनुषंगाने जर यांनी ही नोटीस तात्काळ रद्द केली नाही तर आम्हाला विनायक सहकारी साखर कारखाना चालू करावा लागेल.
मराठी पत्राच्या पहिल्या विशेष अंकामध्ये vaijapurचं वैभव असलेला विनायक सहकारी साखर कारखाना हा शेवटच्या घटका मोजतोय या शीर्षकाखाली बातमी प्रकाशित करण्यात आली होती. या बातमीच्या अनुषंगानेच हिंदवी जनक्रांतीचे अजय पाटील साळुंके यांनी आज मराठी पत्राच्या कार्यालयात भेट दिली आहे. या बातमी संदर्भात त्यांची प्रतिक्रिया काय आहे आपण जाणून घेऊयात. पाटील, काय नेमकी तुमच्या या बातमीच्या संदर्भात प्रतिक्रिया आहे?
तुमचं निपक्ष मराठी पत्रावर आम्ही बातमी बघितल्याच्या नंतर आम्हाला असं वाटलं की जो साखर कारखाना विनायक साखर सहकारी साखर कारखाना होता <coughs> हा कारखाना फार जुना कारखाना आहे आणि यामधून या ठिकाणी जर आमचा डोंगरथडी पट्टा असेल तसं गंगथडी पट्टा असेल आणि याचा मग vaijapurचा भाग असेल की पूर्वी ज्यावेळेस आपण लहान लहान होतो त्यावेळेस या कारखान्यात सर्व ऐकत होतो की चांगल्या पद्धतीने ते साखर गळप होत होती, त्याच्यानंतर शेतकरी सुजलम सुफलम होता. परंतु हा राज्यकर्त्यांच्या निष्क्रिय मुळे हा कारखाना बंद पडला. परंतु या कारखान्यावरती आमदार झाले, खासदार गेले, राजकारण झालं, <coughs> परंतु तो कारखाना अद्याप कोणाकोणी चालू झाला नाही. त्या बदल्यामध्ये vaijapur तालुक्यामध्ये या ठिकाणी एक खाजगी कारखाना या ठिकाणी काढण्यात आला. चांगला एक खाजगी कारखाना जरी काढला शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये निश्चितच फायदा होईल. परंतु पेपरमध्ये असं एक बघितलं की 10 कोटीचं नोटीस आमचे मित्र गणेशजी तांबे नागमठाणकर हे शेतकरी नेते यांना एक नोटीस बजावण्यात आलं. म्हणजे तुमच्या खाजगी कारखान्यावर बोलायचं नाही का? बरं, तुमच्या खाजगी कारखान्यावर बोलल्याच्या नंतर असं त्यांना 10 कोटीचं नोटीस तुम्ही देऊ लागले तर निश्चितच असं वाटतं की खाजगी कारखान्यावर बोलल्याच्या नंतर जर नोटीस येत असतील तर मी विनायक सहकारी साखर कारखाना हा चालू झाला पाहिजे. आणि तुम्ही योग्य त्याची बातमी लावली म्हणजे जागृती एका प्रकारच्या आमच्या चळवळीतील कार्यकर्त्याला झाली. निश्चितच विनायक सहकारी साखर कारखाना हा पुन्हा <coughs> चालू झाला पाहिजे. आणि जी गणेश पाटलांना या ठिकाणी नोटीस आली, पाठीमागे जर बघितलं असेल, मलाही देखील यात vaijapur तालुक्यातून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी विविध प्रश्नासाठी आंदोलन करत असताना आम्ही जमीन विकून आंदोलन केले, पण आम्हाला देखील हद्दपार करण्यात आलं होतं. तसाच प्रकार किंबहुना गणेश पाटील त्यांनी नेतृत्व केलं, शेतकऱ्यांचे कांद्याचे अनुदान या ठिकाणी ते व्यापारी पळून गेले वगैरे, त्यामुळे ते पैसे भेटत नव्हते. ते गणेश पाटलांनी शेतकरी नेत्यांनी आंदोलन करून आमच्यासारख्यांना फोन करून <coughs> आम्ही त्यांना पाठबळ दिलं. त्यानंतर त्या शेतकऱ्यांचे पैसे मिळाले, काही 10-5% काहीतरी राहिले फक्त. म्हणजे मग याचा राग धरून या कारखान्यांनी त्यांच्या नोटीस काढलं का? म्हणजे चळवळीचे कार्यकर्ते यांना संपवायचे का? म्हणजे ह्या राजकारण्याला असं करायचं, मला असं वाटतं म्हणजे नवरा मेला तर चालन पण सवत रंडकी झाली पाहिजे. म्हणजे शेतकरी मेला तरी यांना चालतो, फक्त हे चळवळीतील कार्यकर्ते मेले पाहिजे. म्हणजे शेतकऱ्याची बाजू घ्यायला कोणी शिल्लक राहणार नाही, अशी परिस्थिती यांना करायची. आज आम्ही गणेश पाटील जे शेतकरी नेते नागमठाणचे त्यांना जे 10 कोटीचं या ठिकाणी जे नोटीस आलेलं आहे कारखान्याचं, त्या गोष्टीचा प्रथम या ठिकाणी जाहीर निषेध करतो. कारण की तुमचा जरी खाजगी कारखाना आहे, मग तुमचा कोळपेवाडी असेल, संजीवनी असेल, हे जे कारखाने तुम्ही राजू शेट्टीच्या त्या परिसरामध्ये गेले कोल्हापूर इकडे तर 3200-3400 रुपयापर्यंत भाव या ठिकाणी शेतकऱ्याच्या ऊसाला भेटतो. मग त्या ऊसामध्ये आणि या ऊसामध्ये काही फरक आहे का? ठीक आहे, असेल बी तर 5-50चा भावाचा फरक पाहिजे. मग हेच ते जर गणेश पाटील बोलले असेल तर याच्यात चुकीचे काय बोलले? मग तुम्ही त्यांचं खंडन करा ना. तुम्ही तुमचा कारखान्याचा किती पैसे तुम्ही द्या शेतकऱ्याला, काय टनानं तुम्ही पैसे देणार आहे, तुम्ही त्याचे जे डिक्लेअर करा. इतर कारखान्यापेक्षा तुम्ही जास्त द्यायला तर तुमचं स्वागत करतो ना आम्ही. तुमचा खाजगी जरी कारखाना असला तरी तुमचं आम्ही स्वागत करू, परंतु तुम्ही त्या गोष्टीचा तेवढा भाव तो जास्त दिला पाहिजे. आमची गणेश पाटलाची जी मागणी की कमीत कमी 3100-3200 रुपये भाव या संजीवनी कारखाना असेल, कोळपेवाडी असेल, ह्या कारखान्याप्रमाणे या कारखान्याला देखील भाव दिला पाहिजे. आणि जर यांची नोटीस जर तात्काळ परत नाही घेतली तर आम्ही आंदोलन देखील आम्हाला या ठिकाणी करावं लागतील शेतकऱ्याच्या हितासाठी. जसं आम्ही आजपर्यंत लढत होतो, आता तर शेतकऱ्याचं हित बाजूलाच राहिलं, परंतु आम्हाला आमचे जे चळवळीचे नेते यांच्यासाठीच लढावं लागतं का, अशी मोठी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. कारण शेतकरी नेते संपवण्याचं इथल्या vaijapur तालुक्यातील ह्या पुढाऱ्यांनी या ठिकाणी या विडा उचललेला आहे. जसा छत्रपती शिवरायांना संपवण्याचा विडा अफजल खानानं उचलला होता, तसा हे शेतकरी चळवळीतील नेते संपवण्याचा विडा इथल्या या भ्रष्ट पुढाऱ्यांनी उचललेला आहे. यांना देखील आम्हाला सर्वांना संघटित करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम काय असतो हा या अवलादींना या ठिकाणी दाखवून द्यावा लागेल. आणि जर गणेश पाटलाची तात्काळ नोटीस यांनी वापस घेतली नाही तर आम्हाला कोर्टाच्या माध्यमातून तर जावंच लागेल, परंतु आंदोलनाच्या देखील माध्यमातून जावं लागेल. आणि यांच्या संपत्त्या कशा वाढल्या, हे आमदार खासदार हे कारखानेवाले यांना नेमकी इन्कम किती, यांचे अब्जो करोड रुपये यांच्याकडे आले कुठून, हे सुद्धा आम्हाला यांना सुद्धा आम्हाला नोटीस बजावं लागतील.
तुम्ही जसं म्हणले पाटील आता की कांद्याचं त्यांनी आंदोलन केलं, त्याचा सूड घेण्यासाठी हे केलेलं असावं असं तुमचं म्हणणं आहे. याच्या मागं कोण असेल?
याच्या मागं हेच आता आता कारखाना कोणाचा आहे, ज्यांचा कारखाना आहे, ज्यांना याचा तोटा होऊ शकतो, ज्या लोकांना या कारखान्यापासून फायदा आहे, अशाच लोकांचा कदाचित हात असू शकतो प्रथमदर्शनी. आणि ज्या वेळेस आता आपल्याला डायरेक्ट भूमिका कांद्याचा आणि कारखान्याचा संबंध असा आहे की आता कांदा म्हणजे आता जे मार्केट कमिटीमध्ये कांदा मार्केटचा विषय होता.
कांद्याचा आणि कारखान्याचा काय संबंध? कांदा मार्केट.
आता कांदा मार्केटमध्ये हे काही पैसे आमदार साहेबांना भरावे लागले होते, त्याच्यानंतर काही ते सभापती होते. आता पाठीमागे त्यांनी
तुमचा असा आरोप आहे का आमदार साहेबांचं हे सगळं षडयंत्र असं?
नाही, आपण आज आरोप करू शकत नाही त्यांच्यावर. आता त्यांना तुम्ही हा प्रश्न त्यांना जाऊन विचारला पाहिजे की चळवळीतील लोकांना म्हणणं असं आहे बुवा का एका शेतकरी नेत्याला तुम्ही नोटीस कसं काय देऊ शकता, त्यांनी चुकीची मागणी केली नाही. मग आता प्रथमदर्शनी असंही म्हणावं लागेल, असू बी शकतो, कारण हे राजकीय लोक यांना राजकीय असतो तो टिकायचं आहे ना. आता ते आमदार आहे, आता हे बाकीचे आता नगराध्यक्ष पदाची निवडणूक आल्या, परत त्यांचे स्वतःचे नातेवाईक यांना पुढे करायचे. म्हणजे चळवळीत जे घोंगडे उचललेले लोक आहे, कार्यकर्ते सुद्धा विचार नाही या लोकांपुढे.
नवीन कुठलं नेतृत्व आलं तर त्याला दाबण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जसं सांगितलं आता की तुम्हाला पण हद्दपार केलं होतं, तुमची हद्दपारीची नोटीस लगेच आली आता, आणि आता गणेश पाटलाचंही तसंच होतंय, त्यांना नोटीस बजावली.
100% यांचं म्हणणं कसं आहे का काही करा, आमच्या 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 अंगणात येऊन भुका. आता आपल्याला ती सवय नाही ना, आता यांच्या अंगणात येऊन भुकण्याची आपल्या सवय नाही. आपली परिस्थिती अशी, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहे. त्यांनी वेळेप्रसंगी स्वतःच्या नातेवाईकाला सुद्धा जाब विचारला वेळेप्रसंगी, राज्यकर्ता जर चुकत असेल तर. मग हे राज्यकर्ते जर चुकत असेल तर यांना आम्ही जाब, यांच्या ताटाखालचे मांजर होऊन आम्ही त्यांना विरोध करू शकत नाही, तो विरोध होऊ शकत नाही.
हा जाब कसा विचारणार पाटील नेमकं? ही जी नोटीसची टिणगी आहे ही विनायकच्या चळवळीत रूपांतरित होईल का?
ही 100% तुम्ही विपक्ष मराठी पत्रामध्ये जे तुम्ही बातमी दिली त्याच्या अनुषंगाने जर यांनी ही नोटीस तात्काळ रद्द केली नाही तर आम्हाला विनायक सहकारी साखर कारखाना चालू करावा लागेल. विनायक साखर सहकारी म्हणजे यांच्या पायापडच काम राहणार नाही ना. आता हे खाजगी काही खोलून ठेवतील आणि हे म्हणतील तुम्ही आमच्याकडे यायचं नाही, मग आम्हाला पर्याय काय, शेतकऱ्याला पर्याय काय? तर मग या सरकारी सहकारी साखर कारखाना हा चालू झाला पाहिजे, हाच या ठिकाणचा पर्याय आहे. आणि आम्ही काय घाबरून जाणार लोक नाही. गणेश पाटील बी खंबीर आहे. या नोटीस आणि जर भरायचे काम पडलं तर आम्ही वरांगण्या करून ते पैसे भरू. यांनी हे बी समजू नये की चळवळीचे लोक आता कमी राहिले, आम्ही वरांगण्या करून ते 10 कोटीने आम्ही 20 कोटी भरायची ताकद सुद्धा ठेवतो.
हे सुद्धा आम्ही पैसे भरू शकतो. परंतु यांचे आम्ही जर आम्हाला हे 10 कोटीचं नोटीस देत असाल तर यांचा देखील या ठिकाणी यांच्या संपत्ती आल्या कुठून हे आम्हाला इथून पुढे या ठिकाणी पुढच्या काळामध्ये शोधावं लागेल, एवढं या ठिकाणी सांगतो आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो.
तर नक्कीच आपण बघू शकता, तर मराठी पत्राच्या पहिल्याच बातमीने एक ठिणगी उडालेली आहे आणि या ठिणगीचं रूपांतरच विनायक सहकारी साखर कारखाना सुरू करण्याच्या चळवळीत होणार असं विधान अजय पाटील साळुंके यांनी केलं आहे. गौरव धामणे, Marathipatra, vaijapur.